Audio Jungle.
आजची सर्वात मोठी बातमी, कळंब तालुक्यातील मलकापूर गावात पुन्हा वाघाच्या हल्ल्यात एका गायीचा मृत्यू तर एक गाय गंभीर जखमी. गावात पुन्हा दहशतीचे वातावरण.
एकदा धरला का गाई चांगली घेऊन चालली मारत अशी मान मोडून टाक.
कळंब तालुक्यातील मलकापूर गावातील सर्जेराव लोमटे यांचे शिवार असून या शिवारातील या शेतामध्ये गहू या पिकाची काढणी चालू असून हार्वेस्टरच्या माध्यमातून गहू पिकाची काढणी काढल्यानंतर सर्व मंडळी घरी गेल्यानंतर हे पशुधन रानातच बांधलेले होते. दिनांक बारा तीन दोन हजार पंचवीस बुधवारच्या मध्यरात्री हा प्रकार घडल्याचे दिसून आल्याचं संबंधित शेतकऱ्याने या ठिकाणी मांडण्यात आलं. या ठिकाणी आपण पाहत आहोत ही भली मोठी गाय जी गाभण अवस्थेत असून या ठिकाणी वाघ ह्या वन्यजीव प्राण्याने यावर हल्ला करून या गायीचा या ठिकाणी मृत्यू झाला असून दुसरी गाय या ठिकाणी गंभीर जखमी झालेली आहे. हे रेस्क्यू टीमचे आलेले सर्व मंडळी आहेत जे या ठिकाणची पाहणी करून या प्राण्याच्या रस्त्याचा शोध घेत असून हे शेतकरी समोर दिसत आहे. हे सर्व दृश्य आम्ही लोकसेवा न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपल्या समोर ठेवत आहोत. रेस्क्यू टीमच्या आलेल्या अधिकाऱ्यासोबत शेतकरी चर्चा करत असतानाचे हे दृश्य आहे, हे आपण बघत आहोत. ते त्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न करत आहेत. आज याच शेतामध्ये रात्रीच्या सुमारात ही रेस्क्यू टीम या ठिकाणी मचाण उभारून या वाघ सदृश्य प्राण्यास पकडण्याचा प्रयत्न करणार आहेत. हे मचाण उभारल्यानंतर बेशुद्धीचं इंजेक्शन मारून त्या वाघाला पकडण्यासाठीचा प्रयत्न. रेस्क्यू टीमचे सर्व मंडळी या ठिकाणी स्थळ पाहणी करून मचान उभारण्यासाठीचे जागेचं नियोजन करत असतानाचे हे क्षणचित्र आम्ही आपल्या समोर ठेवत आहोत. हे गळ्याला पकडल्यामुळं हे बघत आहोत आम्ही भयंकर अशी जखम झालेली आहे.
बारीक वाटत नाही.
एवढं गोड जाते ते.
त्यामुळे या गायीला श्वास घेण्यात सुद्धा त्रास होत असून पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे.
गुडघ्याला दाखव कशी
हे सर्व चित्रण आम्ही लोकसेवा न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपल्या समोर ठेवत आहोत. गंभीर स्वरूपात जखमी असलेली ही गाय आम्ही आपल्या समोर दाखवत आहोत.
तिकडे बघ तुम्ही, कॅमेरा चालू आहे इकडे, ते पाठ तिकडे
तिच्या गळ्याला भली मोठी जखम झालेली आहे, हे आम्ही दाखवत आहोत आपल्याला.
काय ते ट्रीटमेंट त्याला.
पशुवैद्यकीय अधिकारी या गायीचा उपचार करते प्रसंगीचे हे क्षणचित्रण.
उद्या गाय गेली तर त्याला कोणी काय
नाही नाही त्याला पण घ्या तुम्ही.
सर्वतोपरी प्रयत्न करून या पशुधनाला वाचवण्यासाठी सर्व टीम या ठिकाणी काम करत आहे.
अं, उद्याच्याला तुमचं काय झालं त्याला काय थोडंच हे करणार. आज फक्त त्याची जखमी म्हणून नोंद आहे.
लोकसेवा न्यूज चॅनलच्या माध्यमातून हे चित्रण आम्ही आपल्यासमोर ठेवत आहोत. संबंधित अधिकाऱ्यांनी या प्रसंगी आपलं मत व्यक्त केलंय की रेस्क्यू टीमच्या माध्यमातून आम्ही वाघाचा पाठलाग करत असून त्याला पकडण्यात अद्याप जरी यश आलं नसलं तरी आम्ही शंभर टक्के प्रयत्न करणार आहोत. आम्हाला आशा आहे की याच ठिकाणी पुन्हा हा वाघ सदृश प्राणी येईल आणि आम्ही मचानच्या माध्यमातून वीस पंचवीस फुटावर अंतरावरती आमचे दोन व्यक्ती आणि स्नॅपर या ठिकाणी राहणार आहेत आणि तोच प्राणी दिसल्यानंतर त्याला त्या ठिकाणी शूट करून त्याला बेहोश करून आम्ही पकडण्याचा हा आमचा प्रयत्न आहे.
माझं नाव संतोष सर्जेराव लोमटे, राहणार मलकापूर. रात्री अं, वाघानं माझ्या शेतामध्ये गाई बांधली असताना अं, हल्ला केला आणि हल्ला केल्यानंतर एक गाय अं, पूर्ण मारून टाकली आणि दुसरी गाईचं जखमी टोटल केली आहे. म्हणजे पूर्ण ट्रीटमेंट चालू आहे आता.
कुठं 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 जखम झाली?
हे काय जखम स्वतः कॅमेऱ्यामध्ये बघा वाघानं.
गळ्यापाशी धरले.
हा, आणि वैद्यकीय अधिकारी येऊन त्यांची ट्रीटमेंट चालू आहे.
उपचारासाठी किती वाजता फोन केला होता?
उपचारासाठी मी नऊ वाजता फोन केला आणि नंतर ती अधिकारी पोचले. उपचार चालू आहे सध्या.
शासनाला काय म्हणायचं?
शासनाला काय माझी नुकसान भरपाई द्यावंच लागेल ना आता मी काय.
नमस्ते सर, काय नाव आहे आपलं, काय पद आहे?
डॉक्टर महेश मोरे, पशुधन विकास अधिकारी, पशुवैद्यकीय दवाखाना दहिफळ, अतिरिक्त कार्यभार आहे येरमाळ्याचा, पशुवैद्यकीय दवाखाना येरमाळा.
आता सर, या ठिकाणी बिबट्याच्या हल्ल्यामध्ये शेतकऱ्याचे एक पशुधन अं, आणि दुसरं जखमी झालेलं आहे.
हम्म.
तर आता हे जे पशुधन आहे हे दोन्ही पण गाभण आहे.
हम्म.
तर ह्या पशुधनाची काय परिस्थिती आहे सध्याची?
म्हणजे त्याला ट्रीटमेंट केलेली आहे आपण, अं, जी जेवढं आपलं जे आवश्यक आहे ट्रीटमेंट प्रायमरी झालेलं आहे प्रथमोपचार, बाकीचे औषधं वगैरे अजून परत एकदा ट्रीटमेंट प्रॉपरली करण्यात येईल. जी जखमी जनावर आहे त्याचं ए आर व्ही वगैरे जी अँटी रेबीज वगैरे आहे का त्याला लस देण्यात येईल. गाभण असल्यामुळे जरा थोडा ट्रीटमेंटला रिस्ट्रिक्शन येतात, पण जेवढा जास्त प्रयत्न करतील तेवढे अं, व्यवस्थित ट्रीटमेंट करायचा प्रयत्न करण्यात येईल.
किती दिवस उपचार अं, चालेल सर आता?
तीन दिवस मिनिमम करून घ्यावं लागेल.
तीन दिवस.
हम्म. ते आमच्या दवाखान्याकडनं होऊन जाईल.
तर आता हे जे जखमी जे पशुधन आहे ह्याची वाचण्याची शक्यता वगैरे आहे असं वाटतंय का आपल्याला?
तसं सांगू शकत नाही आता, कारण कसं आहे, एकतर गाभण आहे, परत त्याच्या स्ट्रेसचा मोठा फॅक्टर असतो आणि ट्रीटमेंटला कसं रिस्पॉन्ड करते ह्याच्यावर महत्वाचं. कारण गळ्याला जर अं, ही केलेलं असते बिबट्यानी किंवा वाघाने, अजून त्यांचं फॉरेस्ट डिपार्टमेंटचं काही कन्फर्म नाही, तर जुगुलर वेन प्लस ट्रॅकिया आणि इसोफॅगस ह्या तीन गोष्टी ॲट ए टाइम त्या एका एरियात असतात. त्याच्यामुळं पंक्चर झालेलं तर राहणारच आहे, कारण त्यांनी दाताचे हात बुडवलेले आहेत दात, पण त्या सिव्हिअरिटीवर ते पुढचं ट्रीटमेंट राहील.
म्हणजे आपले कर्मचारी गावामध्ये उपचार पद्धती करते?
हो हो काही अडचण नाही. पशु आपले पशुवैद्यकीय दवाखान्याचे कर्मचारी मी राहील फॉलोअपला, त्यांच्याकडून ट्रीटमेंट होऊन जाईल, ट्रीटमेंटचे काय अडचण राहणार नाही.